नमस्कार, the great Maratha किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे स्पेशली कारल्याची भाजी. कारल्याची भाजी सरासर जास्त जणांना आवडत नाही, का तर कडू लागते. पण आज आपण वेगळ्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवणार आहे. ती भाजी खाल्ल्यानंतर ती थोडीही कडू लागत नाही आणि न खाणारेसुद्धा कारलं खायला लागतं. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे. मी स्वच्छ धुवून कारली एक तासभर मीठ लावून चांगली स्वच्छ ठेवलेली आहे धुवून, आणि चिरलेली मिरची, कढीपत्ता, खोबऱ्याचं वाटण, शेंगदाण्याचं कूट, चिंच आणि गूळ भिजत टाकला होता तो, लसूण, तेल, हळद, जिरे, मोहरी, लाल तिखट, धने पावडर आणि मीठ. सगळ्यात आधी आपण कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये फोडणी टाकायची आहे. आता सगळ्यात आधी तेल गरम करायला टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण मोहरी टाकणार आहे, जिरे, जिरे आणि मोहरी जास्त चांगली तडतडली की कढीपत्ता टाकायचा त्याच्यामध्ये. त्यानंतर चेचलेला लसूण, त्यानंतर हिरवी मिरची, हिरवी मिरची चांगली परतून भाजून घ्यायची त्याच्यामध्ये तेलामध्ये. हळद, धना पावडर, ते आता चांगलं भाजून घ्यायचं. तोपर्यंत आपण कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मिरची, हे आलं लसूण पेस्टच खोबरं आणि दाण्याचं कूट, थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे वाटण आता आपण कारल्यामध्ये भरणार आहे. आणि कारले हे मध्ये मसाला भरलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कारले टाकायचे ती. ते जरा हलवून घ्यायचं खालवर करून तेलामध्ये थोडंसं कारलं, आणि त्याच्यामध्ये मग आपण जो चिंचेचा आणि गुळाचा कोळ केलेला आहे तो वतायचा. कारलं शिजण्या इतकं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि बारीक गॅसवरती हे कारलं शिजेपर्यंत ठेवायचं. कारलं शिजत असताना अजिबात त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. हे कारलं उघडं शिजवलं तर अजिबात कडू लागत नाही, त्यामुळं कारलं शिजवताना कधीही त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. कारलं एकदम चविष्ट होतं, शिजल्यानंतर कडू लागत नाही. हे आपलं तयार झालेलं आहे कारलं.
अशा पद्धतीने जर कारलं केलं तर सर्वांनाच आवडेल आणि ते कडूही लागत नाही. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.